नमस्कार सर्वतांना, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वदादांना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात झाली, पण आज कधी झाली बघा, दीड वाजायला आलात, <laughs> एक वाजून वीस मिनिट झालेत आणि आत्ता मी मोबाईल घेतला आहे सकाळचा. आज अजिबात मोबाईल वगैरे घेतला नाही. यश गेला आज त्र्यंबकेश्वरला, तो सकाळी गेला पाच वाजता गेला तो. दीदी आली नाईटवरून, दीदी आली साडेसहाला, ती येऊन झोपली. आणि मग आज होता साहेबांचा उपवास, जेवणाचं काही टेन्शन नव्हतं. कपडे तिकडे आज त्या बाजूला विंडोकडे स्टँड लावून दिलेत मी, तिकडे कपडे सुकतात हवेने छान असे. आणि बाकीचे जे खुर्चीवर असे सुकलेले कपडे काढून टाकले. आणि कांदे आणलेत बघा आता साहेबांनी मला सकाळी कांदे आणून दिलेत, मस्त आणलेत मोठे मोठे. मला छोटे कांदे कापायला लई वेळ जातो, मोठे कांदे आणले असे पाच किलो कांदे आणून दिले, इथूनच आणले त्यांनी. हवा बघा किती चालू आहे. वरती पुसायचे कपडे सुकायला घातलेले पण, आणि तुळशीला तर पान म्हणून राहिलं नाही अजिबात बघा, सगळे पानं गळून गळून इकडे घरात येत आहे. छान असं मस्त हवा सुटली, पाऊस येतोय मध्ये मध्ये. इकडे एवढे हवा आहे म्हणून इथे स्टँड लावले. तर पंखा न चालू करता, पंखा बंदच आहे कारण इतकी हवा आहे तर पंखा बंद ठेवलाय. किचनमध्ये येऊन काय काय कामं चालू आहेत. त्या ताई येऊन आवरून गेले त्यांचं, पण म्हटले जेवणाचं जास्त आज काय नाही, जे द्यायचं आहे साहेबांबरोबर डबा मला ते पण मी एकच देणार, जे यांना देणार आहे उपवासाचं ते त्यांना पण देऊन टाकणार, डबल दुसरं काही करणार नाही मी. हे बघा भांडी बिंडी सगळं आवरून गेले त्या. रात्री मी जे तूर भिजवलेली बघा, रात्री अर्धी बनवली अर्धी ठेवलेली, आता ही फ्रीजमध्ये ठेवून देते, उद्या वगैरे बनवायला होईल. आणि शेंगदाणे भाजते इथे, काही निवडून काही असे खवट झालेले हे बघा असे ना, काही काही मी निवडून काढले, खवट झाले हे काढून टाकले आणि हे निवडून घेतले असे. ते चांगले बारीक गॅसवर होऊ देते. किती वेळ झाला बारीक गॅसवर भाजते, चांगले बारीक गॅसवर भाजले तर पटकन सालं पण निघतात, वेळ नाही लागत मग. आणि शेंगदाणे पण आतमध्ये एकदम असे पांढरे शुभ्र राहतात. हे बघा बोले एकच बनवणार आहे. तर भगर भिजत घातली सकाळी लवकर भिजत टाकलीत. आणि साबुदाणा कालचाच राहिलेला साबुदाणा आहे, तर याचे मला धिरडे बनवायचे, पण पहिले शेंगदाणे वगैरे भाजून घेते. बटाटा कापून ठेवला आहे भाजीसाठी, बघा जी भाजी बनवते त्यावर एक बटाटा कापून ठेवला आहे. <laughs> यश गेला आहे त्र्यंबकेश्वरला आणि आता तिथून मला फोन केला, गेला तेव्हाच पहिला पोचला तेव्हाच त्याने व्हिडिओ कॉल केलेला. तर आता बोलतो एवढी गर्दी, मला काल बोलतो चल तू, मी बोलले मी नाही, मला माहिती का आता श्रावण चालू होणार, पहिला सोमवार आहे तर खूप गर्दी राहणार आहे, आजपासून गर्दी चालू आहे. आणि माझे डोळे सुजले, मी जास्त झोपले आज, जेवणाचं नव्हतं म्हणून मी आठ वाजेपर्यंत झोपले, डोळे सुजलेत माझे. <laughs> पण त्यानंतर मग पटापट उठून कामं करून घेतले. जास्त झोपले तर माझे डोळे वगैरे सुजतात माझे, हे बघा. <laughs> ठीक आहे, असू दे, आराम करून घेतला, रोजची दगदग चालू आहे.
तर तिथे जाऊन मग बोलतो खूप गर्दी, बरं झालं तो आली नाही, एवढी गर्दी आहे. तर मग आता तिथे जुनं महादेवाचं मंदिर आहे. मागच्याच आम्ही एकदा गेलो तिथं तसंच झालेलं, खूप गर्दी होती. आम्ही जुन्या महादेवाच्या मंदिरात पाया पडलो आणि आता तो मग चाललाय कपालेश्वरला. आता एकदा बघा सोनाने आम्ही गेलेलो नाशिकला, पंचवटीच्या बाजूलाच एकदम नाशिकला गंगेच्या बाजूलाच कपालेश्वराचं मंदिर आहे. तर तुम्ही बघितलं सोनाच्या व्हिडिओमध्ये, सोना जेव्हा नाशिकला मीटअप ठेवलं होतं तेव्हा. आता यश तिथे गेलाय, मग बघू आता तिथं कुठले कुठले दर्शन घेतोय, काय घेतोय. तर ह्या दिवसामध्ये ना भोलेबाबांचे तर कुठल्या स्थानी जायचं ना म्हटलं खूप गर्दी असते. आणि एकदम म्हणजे असं आडवारी जायचं की त्या दिवस आता श्रावण महिना पूर्ण महिनाभर गर्दीच राहणार तिथे. असं अजिबात नाही की आता ह्या दिवस सोमवार सोडून गेलो शनिवार सोडून गेलो, नाही, महिनाभर कंटिन्यू जा, कधी पण तिथं दर्शन वेळेवर होणारच नाही. आता मला आठ ते नऊ तास लाईनीला उभं राहावं लागेल मग मी, तेव्हा दर्शन झालं तर होईल. मग तो नाही थांबला. ठीक आहे चला आता ही बनवायला घेते, थोडं थोडं दाखवते तुम्हाला काय ते. हे बघा सगळे शेंगदाणे भाजून ठेवले. आता महिनाभर तरी टेन्शन नाही, कारण उपवास तापास खूप आहे. तीन किलो होते तेवढे भाजून ठेवलेत. इथे कढई गरम व्हायला ठेवली, एक पळीभर तेल घातले. शेंगदाणेच कढई तापलेलीच आहे. थोडंसं इथं फोडणीला जिरं घालते आणि हा धुवून ठेवलाय बटाटा, तो टाकते तेलामध्ये. आता भाजीला लागणार तेवढं एक चमचा भरून मीठ घातलं इथे. किती भाजी करणार आहे ते जे मला धिरडे बनवायचे त्यासाठी बघा थोडे शेंगदाणे घेतले, थोडी हिरवी मिरची, मिरची खूप तिखट आहे. मी रात्री भेंडी बनवली, त्याची काही रेसिपी नाही घेतली. तुरीची भाजी बनवल्यानंतर पुन्हा भेंडीची भाजी केली, पण एवढी तिखट झाली ना. आणि थोडंसं जिरं घेतलं इथे बघा, हिरवी मिरची, जिरं आणि शेंगदाणे भाजलेले. खूप तिखट मिरची ही. तर भेंडीची भाजी अक्षरशः हे व्हायला लागली, म्हणजे कधी असं वाटत नाही, खूपच तिखट झाली. पाणी घालून बारीक करते. मिरची शेंगदाणे मी असं पाणी घालून थोडंसं बारीक केलं, त्यात थोडंसं साबुदाणा घालणार आहेत, जितका पाहिजे तेवढा साबुदाणा टाकणार आहे, एक वाटीभर. आणि यात थोडंसं पाणी घालते आणि बारीक करून घेणार चांगलं एकदम एकदम बारीक झाले बघा असं. आता असंच वरीचे बघा मी जी वरी भिजवली ते पण असे सेम बारीक करून घेते. वरी पण अशी मी एकदम बारीक करून घेतली बघा यामध्ये. तर टोपात सगळं काढून घेते आणि थोडंसं पाणी घालते.
खूप पातळ पण नाही करायचे आणि एकदम घट्ट पण नाही ठेवायचे. आता मीठ किती अंदाजाने भाजीला आणि याला खूप जास्त नको व्हायला, एक चमचा भरून इथे पण मीठ घातलंय. असं घट्टसर ठेवलंय, एकदम पातळ नाही केलं, असं ठेवलंय. आता हे दोन मिनटं राहू देते. आणि जे आता मला बटाट्याच्या भाजीला वाटायचं बघा, हे शेंगदाणे, हिरवी मिरची आणि थोडंसं जिरं घेतले वाटायला पण मी, कारण मी टाकते रविवारच्या उपवासाला जिरं वगैरे टाकते, कधी कधी नाही टाकत. आता हे पण असं चांगलं पाणी घालून बारीक करून घे, एकदम पेस्ट बनवायची याची पण, कारण बटाटा परतला एकदम लाल झाला बटाटा इथे. याची पण अशी एकदम पेस्ट बनवून घेतली बारीक. बटाटा एकदम असा लालसर छान भाजला तेलामध्ये, तेल मीठ आणि जिरं, असा कच्चट नाही राहिला आहे, खूप भारी झाला मस्त. हा नुसता खायला पण भारी वाटतो. आता यामध्येच पाणी घातलंय, किती पाहिजे तेवढं मी बाहेर घट्ट पातळ ठेवणार आहे. ते टाकून द्यायचं. अशी एवढी पातळसर धिरड्यांबरोबर भाजीबरोबर झाली, खूप घट्ट पण नाही खूप पातळ पण नाही. बघा अशी डब्यामध्ये भाजी काढून घेतली, एकदम घट्ट नाही एकदम पातळ नाही, अशी बरोबर झाली बघा. आता हे असं डबा त्यांना द्यायचा आहे मला, म्हणून डब्यातच काढून घेतली डायरेक्ट. आणि इथे मी तवा गरम व्हायला ठेवला आहे. तवा चांगला गरम करून घेतला आहे आता. आणि हे चांगलं असं परत थोडंसं मिक्स करून घेतलं. दहा मिनिट भिजले, नाही भिजू दिलं तरी हरकत नाही, चांगले भिजलेले असं साबुदाणे आपली वरी. थोडंसं तेल घातले तव्यावर आणि जेवढं पाहिजे तेवढं पळीने सोडून घ्यायचं. आता मी एकादशीला पण दाखवले ते धिरडे. आता उद्या आहे सोमवार, उद्या फक्त साबुदाणा खावा लागणार आहे. वरीचा प्रकार सोमवारला आपण खात नाही, आपण म्हणजे कोणच नाही खात आहे. तर म्हटले आजच्या दिवस वरीचा म्हणजे बनवूया काहीतरी एक पदार्थ आणि उद्या साबुदाणा. बस तर गॅस फास्ट केलाय, झाकण ठेवलं ना असं छान पाचून येतं एकदम मस्त, एकदम व्यवस्थित होतं. किती जाळी भारी आली बघा, कारण वरी खूप छान भिजलेली, सकाळी लवकर भिजत घातलेली मी. दीदी आली तेव्हा मी उठले पाणी भरायला, पाणी भरून मी पूर्ण झोपलेली आहे, त्याच्यामुळे तेव्हाच भिजत घातलेली वरी. यश लवकर उठला आणि जिमला जायच्या अगोदर मग तो पाणी भरून गेला, तर मग मी नाही लवकर उठत, पण यश लवकर गेलेला त्र्यंबकेश्वरला तुम्हाला बोलले मी. चांगला आता दोन्ही साईडने थोडंसं तेल फिरून भाजून घ्यायचं.
बघा दोन्ही साईडने असे मस्त भाजून घेतलेत. पटापट आता सगळे फास्ट गॅस यूज करते, कारण एक थोडं सेट होईपर्यंत तवा पण सेट होतोय थोडासा आणि पीठ पण दळलेलं असतं, त्यामुळे लगेच सेट नाही होत आहे. तेल फिरवून घेतले सगळं तव्यावर. आता मोठे मोठे बनवून घेते पटापट. आता हे सगळे मी बनवून घेते, नंतर दाखवते तुम्हाला. हे बघा सगळे झालेत बनवून, गॅस बंद केलाय. एकदम असे पातळ कुरकुरीत मस्त हे बघा सगळे असे घड्या करून ठेवलेत, छान गरम आहेत, सगळ्यांच्या घड्या करून ठेवल्यात. सॉफ्ट पण होत आहे, एकदम सॉफ्ट होतात. तर आता हे डब्यात भरायचे. ही बटाट्याची भाजी आणि हे वरीचे धिरडे म्हणजे भगरीचे धिरडे. तर आता हा डब्याला असं झाकण लावते आणि हे फॉईल पेपरमध्ये गुंडाळून देते. जे धिरडे आणि भाजी बनवले तेच नैवेद्याला पण तेच ठेवलेलं, बटाट्याची भाजी आणि धिरडे, कारण मी मला माझ्यासाठी पण काही बनवलं नाही, मी पण तेच खाणार आणि साहेबांना पण तेच देणार डब्यामध्ये, कारण दीदी तर झोपली, दीदी पाच वाजेशिवाय काही उठत नाही. चला चला ठीक आहे, आता संध्याकाळी दीदीसाठी काहीतरी बनवेल शॉर्टकटमध्ये, जे काय बनवेल ते बघूया काय होतंय काय नाही. यश तर रात्री येईल तर तो जेवणच येईल होता तिकडनं, कारण बारा एक वाजणं त्याला यायला, तर त्यासाठी काय मग आमच्यासाठी काहीतरी एक शॉर्टकट बनवेल, बघू काय बनवणं होतंय काय नाही. तर चला मग भेटते तुम्हाला संध्याकाळी. मग दीदी झोपलेली, मग हळू बोलावं लागतं कारण तिकडे आवाज जातो. आता मी दरवाजा उघडून दिला थोडंसं व्यवस्थित असं वातावरण, कारण दुपारचं आता दोन वाजता काम बंद होतं यांचं, दोनला काम बंद झालं की मी दरवाजा उघडा करून देते, तिला आवाज नाही गेला पाहिजे कसला. चला भेटूया आता संध्याकाळी. तर ताईंना आता झाली संध्याकाळची वेळ, आता दीदीला डबा द्यायचा आहे. मी पहिलं इथं दूध गरम व्हायला ठेवलं आहे, चहा बनवायचा आहे, साखर पावडर काढून ठेवली, पण म्हटले पहिली भाजी ठेवावं, भाजी शिजोपर्यंत बाकीचे काम होतील. तर ह्या शेंगा मी निवडून ठेवलेल्या चांगल्या अशा आणि स्वच्छ धुवून घेतलेत. यातले असे हे ना, आणि बरं असे दाणे चांगले आवडते, तिला आवडतात असे. यासाठी फक्त का टमाटा घेतला, कांदा तर काही घेतला नाही मी, कांदा नाही घालत. मोठा एक टमाटा कापून घेतला आहे आणि आता तेल टाकते थोडंसं, जरा जास्त तेल घातलं आहे. मोहरी टाकली, भरपूर असं जिरं टाकलं आहे, लसूण आता मी चेचून ठेवला आहे.
कढीपत्ता आणि कोथिंबीर नाही टाकलेत मी, तिला तिथे उगाच डब्यामध्ये निवडायचं काम नको. चांगला परतलाय आता, छान जळाला. मी कांदा नाही घालत या भाजीमध्ये, जे घेवड्याची भाजी असते, जो श्रावण घेवडा तो वेगळा आणि याला पापडी म्हणतात. थोडीशी हळद घातली आणि थोडीशी काश्मीरी पावडर आणि हे आपलं घरचं तिखट एक चमचाभर घातले, कमी वाटते थोडंसं टाकलं आहे, म्हणजे गच्च एक चमचा भरून टाकलं मी. पाणी अजिबात नाही टाकणार आहे, ही नुसती वाफेवर शिजवते भाजी, छान होते. आता अंदाजाने मीठ घालते इथे एक चमचा आणि थोडंसं वरती चांगलं परतून घेते. आता ट्रायपॉड नाही लावला कारण मला इथे भाकरी बनवायची आहे, तर खूप गोंधळ होऊन जाईल, कारण तिला भाकर पाहिजे. बोली भाकर दे, छोटीशी भाकर बनवून द्यायची म्हणजे मग झोप वगैरे येत नाही बोलते जास्त मग. आणि आता यावर ठेवते झाकण जरा वेळ. आता बारीक गॅस करते, थोडं बारीक गॅसवर, इकडच्या गॅसवर ठेवते आणि इथे भाकरी बनवून घेते. पहिल्या भाकरी बनवून घेतल्या, दिदीला अशी छोटीशी बनवून दिली आहे, अशी चांगली खरपूस भाजून घेतली. आणि आता फॉईल पेपरमध्ये अशी गुंडाळून देते छोटी. आणि आम्हा दोघांना दोन बनवल्यात बघा, मोठ्या मोठ्या दोन बनवल्यात. ही छोटी कशी तरी आपली तिला डब्याला द्यायची म्हणून, नाहीतर अशी मोठ्या भाकरी बनवते. आणि इकडे भाजी पण झाली. आता ही पंख्याखाली थंड व्हायला ठेवायची आहेत. हे बघा बिना पाण्याची भाजी, बारीक गॅसवर हे बघा अगदी खाली असं पूर्ण सुकं होईपर्यंत छान अशी बारीक गॅसवर ठेवायची. आणि आता ही कशी शिजलेत की नाही ते बघूया. याच्यानं हे पार ज्या बिया असतात ना ह्या भाकरीबरोबर खूप छान लागतात, एकदम बरोबर शिजल्यात. शेंगा तर लगेचच शिजतात शेंगा, पण बिया शिजायला थोडासा वेळ लागतो म्हणून. बघा छान शिजल्यात. आता ही अशी डब्यामध्ये ठेवते, तिला थंड व्हायला तिकडे पटकन. बघा भाजी वगैरे काढून घेतली, भाकरी डब्यात घालून ठेवल्या. आणि शेंगदाणे जे दुपारी भाजले होते त्यांचे स-, थंड झाले तर सालं व्यवस्थित नाही निघाले ह्या वेळेला, तर अशी सालं अर्धवटच राहिलेत. ठीक आहे, पण डबा भरून ठेवला आहे. आणि यश आलाय, आता भरपूर वेळ झाला, तर सव्वा दहा वाजले. यश आलाय आणि त्याने बघा हे गुळाचा प्रसाद भेटतो. यशने साखर सोडलेली आहे, तर थोडासा गुळाचा प्रसाद आणि कोणाकोणाला द्यायचा आहे जिममध्ये. मला बोला आपल्याला एक काढून ठेवून बाकीचा जिममध्ये कोणाकोणाला द्यायचा आहे, तर हे साईडला. आणि हा गुळाचा प्रसाद आणला घरच्यासाठी. बघा वाजली रात्रीची सव्वा दहा. तर चला आता छोटा मोठा व्हिडिओ द्यायचा प्रयत्न केला आहे. आज खूप गडबड झाली सकाळी, आज लेट उठल्यामुळे ना माझा खूप गोंधळ झालेला, तर खूप दिवसभर मग काही ना काही कामं चालू ठेवलेले. उशिरा उठले तर उशिराच कामं झाले सगळे. तर चला ठीक आहे, आता यश पण आला, यश पण तो जेवून आलाय. आमच्या दोघांपुरते दोन भाकरी वगैरे केल्यात मी. तर ठीक आहे, चला आता ह्या व्हिडिओला तर थांबवते, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मग सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.